नमस्कार मित्रांनो, YM marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये SBIचं एटीएम कार्ड घरी बसल्या कसं काढायचं अगदी 2 मिनिटामध्ये ते ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुमचे जर एटीएम कार्ड हरवले असेल किंवा मोडले असेल किंवा गहाळ झाले असेल किंवा त्याची तारीख एक्सपायर झाली असेल, त्यामुळे तुम्हाला नवीन एटीएम कार्ड काढावं लागते. अशा वेळेस तुम्ही जर बँकेत गेलात तर तुम्हाला या ठिकाणी बँकेमध्ये भरपूर गर्दी पाहायला मिळते किंवा तुमचा भरपूर टाईम त्या ठिकाणी तुमचा वायाला जातो. अशा वेळेस तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही जर एटीएम कार्ड काढले तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला एटीएम कार्ड घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काढू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगणार आहे की घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून SBIचं एटीएम कार्ड कसं काढणार आहात. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढं पण बँकेच्या नवीन नवीन जे रिलेटेड सर्व्हिस आहेत त्या बँकेच्या सर्व्हिससाठी इथून पुढे व्हिडिओ येणार आहे. बँकेच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरू करूयात आणि घरी बसल्या 2 मिनिटात आपल्याला एटीएम कार्ड कसं काढता येईल ते बघूयात. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा आपल्या मोबाईलच्या एक प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचं आहे YONO आणि स्पेस द्यायचा आहे आणि नंतर पुढं SBI असं टाईप करायचं आहे. तर मित्रांनो, असं YONO SBI type केल्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते आपल्याला अशी जी आहे ती ॲप्लिकेशन येणार आहे. तुम्ही पाहू शकता YONO SBI banking आणि पुढं जे आहे ते तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉल केलं असेल तर इन्स्टॉल करून घ्या. मी इन्स्टॉल ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे मला ओपन असं ऑप्शन या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे पहिल्यांदा ओपन करून घ्यायचं आहे ॲप्लिकेशन. तर आपण ओपन करून घेऊयात आणि अगदी थोड्या वेळामध्ये आपल्याला एटीएम कार्ड कसं अप्लाय करता येईल घरी बसल्या ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर जे आहे ते YONO SBIचे ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही आणखीन पण YONO SBI आपल्याला यामध्ये रजिस्टर कसं करायचं आहे ते तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच मला कमेंट करून विचारा, तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देईन. तुम्हाला SBIचं तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला पहिल्यांदा YONO SBIच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला पहिल्यांदा रजिस्टर करावं लागतं आहे आणि रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते असा MPINचं ऑप्शन येतं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जसं MPINचं ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे, log in using MPIN, तुम्हाला पहिल्यांदा जे आहे ते रजिस्टर करावं लागतं आहे आणि रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते असं MPINचं ऑप्शन येतं आहे. पहिल्यांदा तुम्ही रजिस्टर करून घ्या आणि रजिस्टर कसं करायचं हे जर माहीत नसेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला त्या ठिकाणी त्या व्हिडिओची लिंक देईल आणि तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं जे आहे ते YONO ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही रजिस्टर करू शकतात आणि तिथून पुढं तुमचं जे काय प्रोसेस आहे ते करू शकतात. तर आपण रजिस्टर पहिले केलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ पण बनवला आहे, तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारू शकतात. तर आपला आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे एटीएम कार्ड कसं काढायचे घरी बसल्या, चला आपण ते बघूयात. तर या ठिकाणी पहा, log in using MPIN, तर आपल्याला या ठिकाणी MPIN type करायचा आहे. तर आपण MPIN type करून घेऊयात.
त्या ठिकाणी एम पिन टाकलेला आहे आणि ॲप्लिकेशन जे आहे ते आपलं ओपन होत आहे. तर या ठिकाणी पहा, आपलं ॲप ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते तुम्ही पाहू शकता, पहिल्यांदा जे आहे ते आपल्याला अकाउंट असं ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी आणि 2 नंबरला जे आहे ते डिपॉझिट, त्यानंतर लोन्स, त्यानंतर इन्व्हेस्टमेंट, त्यानंतर इन्शुरन्स, त्यानंतर कार्ड, त्यानंतर योनो पे आणि त्यानंतर योनो कॅश. आपल्याला असे एकूण 8 जे आहे ते पर्याय दिसतात. तर त्यापैकी आपल्याला एटीएम कार्ड काढायचं आहे, तर आपल्याला जे आहे ते कार्ड्स हे ऑप्शन आपल्याला जे आहे ते ऑप्शन निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कार्डचं ऑप्शन आहे, त्या कार्ड्सच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, आपण क्लिक करूयात कार्डच्यावरती आणि कार्डवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आणखी 3 ऑप्शन उघडतात. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता 3 कोणकोणते ऑप्शन आहेत. पहिलं आहे माय डेबिट कार्ड्स, त्यानंतर दुसरं आहे माय क्रेडिट कार्ड्स आणि तिसरं आहे माय प्रीपेड कार्ड्स. तर मित्रांनो, तुम्हाला ह्यापैकी तिन्हीपैकी कुठलंही तुम्ही अप्लाय करू शकता, त्याचे काही अडचण नाही आहे. My debit card, my credit card आणि माय प्रीपेड कार्ड ह्या तिन्ही ऑप्शनपैकी तुम्ही कुठलंही एक कार्ड काढू शकता. तर या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवणार आहोत माय डेबिट कार्ड कसं अप्लाय करायचं आहे, ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण बघूयात की माय डेबिट कार्ड कसं अप्लाय करायचे ते बघूयात. तर माय डेबिट कार्डवरती आपण क्लिक करतो आणि माय डेबिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपल्यासमोर असं ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी सर्वात प्रथम जे आहे ते आपलं वरच्या साईडला आपल्याला आपला अमाऊंट आणि अकाउंट नंबर जे आहे ते दाखवणार आहे आणि त्यानंतर लिंकिंग डेबिट कार्ड्स. तर मित्रांनो, तुमच्या अकाउंटला जर कुठलं लिंक एखादं डेबिट कार्ड असेल आणि तर या ठिकाणी तुम्हाला त्याचा फोटो पाहायला मिळेल. या ठिकाणी माझ्या इथं कुठलंही आणखीन या अकाउंटला डेबिट कार्ड लिंक नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण जे आहे ते ओपन पेज दाखवत आहे. आणि तुमच्या अकाउंटला जर एखादं लिंक असेल डेबिट कार्ड तर या ठिकाणी त्याचा फोटो येईल. तर त्यानंतर आपण बघूयात की दुसरं जे आहे ते आपल्याला एटीएम कार्ड कसं काढायचं आहे. तर या ठिकाणी पहा, खालच्या साईडला जे आहे ते request a new cards, request a new cards. तर आपल्याला नवीन एटीएम कार्ड काढायचं आहे, तर एटीएम कार्डमध्ये आपल्याला क्लिक करूयात. तर या ठिकाणी क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल मित्रांनो. तर या ठिकाणी पहिल्यांदा जे आहे ते रिक्वेस्ट अ न्यू कार्ड, त्यानंतर आपला अकाउंट नंबर दाखवला जाईल. अकाउंट नंबरचे जे 4 अंक आहेत शेवटले ते पाहायला मिळतील. त्यानंतर व्हर्च्युअल कार्ड आणि फिजिकल कार्ड. मित्रांनो, भरपूर जण या ठिकाणी प्रॉब्लेम करतात ते तुम्हाला सांगतो, पण अगोदर सगळे ऑप्शन पहा. त्यानंतर सिलेक्ट कार्ड, त्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी येईल.
अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसतील. तर आपल्याला जे आहे ते आपल्याला ATM card काढायचं आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा व्हर्च्युअल जे निवडलेलं आहे ते व्हर्च्युअलमध्ये आपल्याला ठेवायचं नाही, ते आपल्याला जे आहे ते व्हर्च्युअल ठेवायचं नाही, आपल्याला जे आहे ते फिजिकल ठेवायचं आहे. तर व्हर्च्युअल निवडायचं नाही आहे, तर आपल्याला फिजिकल ATM card पाहिजे, तर आपण फिजिकल निवडूयात. फिजिकल निवडलेलं आहे या ठिकाणी. तर फिजिकल निवडल्यानंतर जे आहे ते आपल्याला सिलेक्ट कार्डवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एरो दिलेला आहे, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं कार्ड निवडायचं आहे. तर आपण सिलेक्ट केलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते ऑप्शन पहा, व्हिसा, रुपे, व्हिसा, मास्टर, त्यानंतर मास्टर ग्लोबल असे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतात. तुम्ही या ठिकाणी रुपे ग्लोबल हे निवडतो, त्या ठिकाणी रुपे ग्लोबल निवडलेलं आहे. आता तुमच्या ह्यामध्ये तुमच्या नावामध्ये काही चेंज करायचं असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. त्या ठिकाणी पहा, नाव पण तुम्ही चेंज करू शकता. नाव चेंज करण्यासाठी इथं पेन्सिलचा आयकॉन दिलेला आहे, त्या पेन्सिलच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करून तुमच्या नावामध्ये तुम्ही चेंज करू शकतात. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव चेंज करायचं असेल तर नाव चेंज करू शकता, नाहीतर काही अडचण नाही, बरोबर असेल तर ठेवून द्या. आणि त्यानंतर परमनंट ॲड्रेस तुमचा बरोबर आहे का तुम्ही या ठिकाणी चेक करा. ॲड्रेस तुमचा बरोबर असेल तर या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात. आणि त्यानंतर जे आहे ते तुम्हाला जर दुसरा ॲड्रेस कोणता असेल तर या ठिकाणी तुम्ही निवडू शकतात. हे झालं ॲड्रेसचं. त्यानंतर आपण बघूयात जे आहे ते आपल्याला खाली I agree to the terms condition आपल्याला या ठिकाणी टिक करायचं आहे. त्या ठिकाणी टिक करायचं आहे आणि टिक केल्यानंतर खाली जे ऑप्शन दिसत आहे नेक्स्ट, या नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपण नेक्स्ट करूयात. त्या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते आपल्याला एक OTP मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता OTP आलेला आहे. तो OTP आपण निवडून घेऊयात. तो OTP या ठिकाणी आपण टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता OTP टाकला. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला खालच्या साईडला जे सबमिट ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सबमिट, या सबमिट बटनावरती जे आहे ते आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण सबमिट करूयात. आता सबमिट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सक्सेसफुल आलेलं आहे नाव. तुम्ही असा त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही पहा सक्सेसफुल आलेला आहे. I will be processing your card request shortly, please active card before using the for transaction. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या 7 ते 15 दिवसात त्या ठिकाणी तुमचं जे ATM card आहे ते तुमच्या पोस्टाने तुमच्या घरी येणार आहे. आणि ते ATM card तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला पोस्टाने आल्यानंतर तुम्ही जे आहे ATM कार्डचं पिन काढण्यासाठी तुम्ही ATMमध्ये जातात. जर ATMमध्ये जायचं नसेल तर तुम्हाला ते तुम्ही घरी बसल्यानंतर तुम्हाला याच युनो ॲपमधूनच तुम्हाला त्याचा पिन तयार करता येतो.
आता आपलं एटीएम कार्ड ते 7 ते 8 दिवसानंतर आल्यानंतर तुम्हाला त्याचा पिन कसा तयार करायचा घरी बसल्या बसल्या ते पण सांगणार आहे. अगोदर एटीएम कार्ड आल्यानंतर त्याचं तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन नवीन बँकिंग रिलेटेड व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असेल, तुम्हाला काय समस्या येत असेल एटीएम कार्ड त्याविषयी किंवा कुठलेही प्रॉब्लेम, एनी प्रॉब्लेम, नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंट करून कळवू शकता. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.